biggboss Marathi पाच सीझनमधील Ankita Walawalkar हिने सांगितला रक्षाबंधनचा एक किस्सा. ते सगळ्यांना शंभर रुपयांचं पाकिट द्यायचे. तेव्हापासून आम्ही रक्षाबंधन करणं सोडलं. रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्याचा एक गोड क्षण. हा क्षण बिग बॉसच्या घरात अनुभवायला मिळाला. अबीर गुलाल या मालिकेची टीम बिग बॉसच्या घरात दाखल झाली होती, तेव्हा सूरजला राखी बांधण्यात आली. पण आज अंकिताने रक्षाबंधनाचा एक किस्सा शेअर केला. अंकिताला दोन बहिणी आहेत. मी माझी रक्षाबंधन घरात येण्यापूर्वी साजरी केली असं ती सांगते. पण असं करण्यामागचं कारण तिने सांगितलं. आम्ही तिघी बहिणी आहोत. लहानपणी खूप वाटायचं की आम्हाला भाऊ असावा. रक्षाबंधनाला त्याला राखी बांधावी, नंतर आम्हाला गिफ्ट्स मिळावे असं त्यावेळी खूप वाटायचं. म्हणून मग आम्ही आमच्या जवळच्या भावांना राखी बांधू लागलो. ते सगळ्यांना शंभर रुपयांचं पाकिट द्यायचे, पण आम्हा तिघींच्या पाकिटात तीस रुपये टाकायचे. त्यांची परिस्थिती खूप चांगली होती, तरी ते असं करायचे. मी एकदा त्यांना विचारलं असं का, तर ते म्हणाले तुम्ही तिघी बहिणी तुमच्यावर खूप खर्च होतो. तेव्हा खूप वाईट वाटलं. मग तेव्हापासून आम्ही रक्षाबंधन करायचं सोडून दिलं. आता आम्ही तिघी बहिणी एकमेकींना राखी बांधतो. या रक्षाबंधनाला माझ्या लहान बहिणींनी आधीच राखी बांधली होती, ती मी अजूनही काढलेली नाही. पुढे अंकिता म्हणते, गरजेचं नाही की भाऊ आहे म्हणून तुम्हाला बघेल. मी मोठी बहीण आहे आणि मी माझ्या दोन्ही बहिणींना सांभाळते. कुठल्याही बाबतीत त्यांना काही कमी पडू देत नाही. त्यामुळे माझ्याकडनं त्या सगळ्या बहिणींना, ज्यांना भाऊ नाही त्यांना असे अनुभव आलेत, त्या सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊ नसला तरी तुम्ही स्ट्रॉंग बना, तुम्ही सगळं काही करू शकता असं अंकिता सांगते. अंकिताला बिग बॉससाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गोड मुलगी आहे अंकिता.